मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. बहुजनांची लोकमाता महाराणी, बहुजन प्रतिपालक, दीनदुबळ्यांच्या आराध्य दैवत राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवावी जयंती दहिवडी तालुका माण येथे दोन जून दोन हजार चोवीस रोजी राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान माण खटावच्या वतीने विविध सामाजिक कार्यक्रमांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि भव्य मिरवणूक काढून जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. दुपारी चार वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे अहिल्यादेवीच्या वेशभूषेत पिवळ्या रंगाच्या पोशाखात बालिका तसेच संपूर्ण गावकरी मंडळी यांच्या उपस्थितीत अभिवादन आणि प्रतिमेचे पूजन करून दहिवडी कॉलेज दहिवडीपासून मिरवणुकीला सुरुवात होईल. पुढे बाजार पटांगणामध्ये धनगरी गजीनृत्य होतील. त्यानंतर अहिल्यादेवी जयंतीनिमित्त व्याख्यान होईल असे आयोजन करण्यात आले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य दिव्य मिरवणूक दहिवडी नगरीत संपन्न होणार आहे. संपूर्ण धनगर समाज बांधव आणि संपूर्ण अहिल्याप्रेमी जनतेस यांना सूचित करण्यात येते की दहिवडी येथे होत असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णवाव्या जयंतीनिमित्त परिसरातील समाज बांधव आणि समस्त समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान मान खटावच्या वतीने करण्यात आली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.